लक्ष्मीपूजनाची मांडणी झाल्याच्यानंतर प्रदोष काळामध्ये लक्ष्मीपूजन करावे असे शास्त्रामध्ये विधान आहे. त्याप्रमाणेच मी काय केलं, पूजा मांडणी केली आणि दारामध्ये सगळ्यात आधी कुंकवाने लक्ष्मी पावलं काढायची.
खूपच वार सुटलेलं आहे बघा.
त्याच्यानंतर लक्ष्मी पावलं काढल्याच्या नंतर तुळशी वंदना करायची, तुळशीसमोर दिवा लावायचा, नैवेद्य दाखवला, नैवेद्याची बाकीची ताटं भरून ठेवली, देवघरामध्ये नैवेद्य ठेवला, इथे नैवेद्य ठेवला, सगळी मांडणी करून झाली आणि मग म्हटलं आपण दिव्यांची रास लावून घ्यावी. दिव्यांची रास लावली, सगळी पूजा मांडणी करून ठेवली आणि मग जेव्हा लक्ष्मीपूजन प्रदोष काळामध्ये मी करते त्यावेळेस आधी तुळशीपूजनापासून सुरुवात करत असते. आधी तुलसी स्तोत्र घेतलं, त्याच्यानंतर बाहेर जी ठेवलेली लक्ष्मी आहे तिचं तिथं पूजन करून ती आतमध्ये घेत आम्ही काय केलं, लक्ष्मीपूजन पूजनाला सुरुवात केली. हळदी कुंकू वाहिलं, नैवेद्य ठेवला आणि तुल लक्ष्मीची बाहेर जी ठेवलेली केरसुनी आहे तिची तिथं पूजन केलं आणि तिला आणून मग आसनावरती ठेवल्याच्या नंतर मग लक्ष्मीपूजनाला सुरुवात केली. लक्ष्मीपूजनाला सुरुवात करण्याआधी या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. उमरा पूजन केलं, बाहेरची लक्ष्मी पूजून घरामध्ये घेतली आणि मग केली लक्ष्मीपूजनाला सुरुवात. लक्ष्मीपूजनाला सुरुवात करण्याआधी मी अशी सगळी मांडणी करून ठेवली, दीप प्रज्वलित केले आणि त्याआधी कलश मांडणी करून घेतली आणि मग अभिषेकाला सुरुवात केली. अभिषेक करताना सगळ्यात आधी गणपती अथर्वशीर्ष घेऊन गणपतीवरती जलाधारी सुरू केली. पंचामृताने सर्व देवांना अभिषेक केला. लक्ष्मी स्तोत्र, श्रीसूक्त या गोष्टी म्हणत आम्ही सर्व लक्ष्मीपूजन सा संपन्न केले आणि सगळ्यात शेवटी आरती घेतली. अशा प्रकारे माझी दिवाळी साजरी झाली, अगदी साध्या सुटसुटीत पद्धतीनं. आणि हो, विशेष म्हणजे मला त्या दिवशी कमळ मिळालं. बऱ्याच वेळेस कमळाची आ आसक्ती ठेवूनही मला बऱ्याच पूजेला नाही मिळत, त्यावेळेस मी गुलाबाचे फुलं मी अर्पण करत असते. श्रीसूक्त घेऊन अशा पद्धतीनं मी पूजन केलं. त्याच्यानंतर आरती वगैरे घेतली आणि आहोंचं दर्शन घेतलं. अशा पद्धतीनं माझा दिवाळी सण साजरा झाला. ही दिवाळी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. श्री स्वामी समर्थ.
हरि ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्यलक्ष्मीं जातवेदो माव तामाव जातवेदो लक्ष्मीं यस्यां हिरण्मयीं अश्वपूर्वां रथमध्यां प्रबोधिनीं श्रियं.
गुरु सगळी दारू नाही संपवायची आज.
मम्मी फोन मम्मी फटाके.
ए!